नमस्कार मंडळी, कसे आहात? Gauri puneri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू. अर्धा किलो प्रमाणामध्ये आपण गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत. तर त्यासाठी कोणते साहित्य लागते ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, 5-6 विलायची घेतलेल्या आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. शेंगदाणे आहेत ना, आता आपण हे मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले तडतड वाजेपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. यामुळे काय होतं, आपल्या लाडूला चांगली चव येते. अशा मंद आचेवरती चांगले आपल्याला शेंगदाणे भाजायच्यात. उलटण्याच्या साहाय्याने शेंगदाणे चांगले सगळीकडे पसरवून भाजून घ्यायचे आणि हलवत राहायचं सारखं. शेंगदाणे जे आहेत ना आपले असे कडक भाजले पाहिजेत. तर तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे तडतड वाजायला लागलेले आहेत. नेहमी शेंगदाण्याचे लाडू बनवताना ना शेंगदाणे जास्त करपून द्यायचे नाहीत, मंद आचेवरती चांगले भाजायचे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. शेंगदाणे आपले चांगले भाजलेले आहेत, दोन्ही साईडने चांगले भाजलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे थंड झाले की आपण त्याच्यावरचे जे साल आहे ना ते काढणार आहोत. इथे मी एका भांड्यामध्ये शेंगदाणे थंड करण्यासाठी ठेवते. शेंगदाणे सगळीकडे असे पसरून घ्यायचे. इथे आपले शेंगदाणे चांगले थंड झालेले आहेत. तर आपण याच्यावरची साल काढून घेणार आहोत. तर साल कशा प्रकारे काढायचे ते मी तुम्हाला सांगते. इथे मी तळ्याचा झारा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकायचे. आणि हलक्या हाताने असे हे करायचे, असं चोळायचं शेंगदाण्यांना. तर अशा प्रकारे आपले शेंगदाण्याचे टरफले निघलेले आहे. ही साधी आणि सोपी पद्धत आहे, जास्त चोळत बसायची पण गरज नाही आहे. बघा, तर तुम्ही बघू शकता इथे आपले शेंगदाण्याचे टरफले निघलेले आहे सगळे. आता आपण शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अगोदर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 विलायचीचे तुकडे टाकायचे, त्याचमध्ये हे मिक्सरमध्ये टाकायचं. गूळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये जास्त पण बारीक नाही करायचे, थोडे मोठे ठेवायचे, अशा प्रकारे ठेवायचं. इथे आपला गूळ आणि शेंगदाण्याचा कूट करून झालेला आहे आणि यामध्ये मी 5-6 विलायची टाकलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला काजू बदाम आवडत असेल तेही तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि जो कूट आहे ना तो जास्त पण बारीक नाही करायचा, मोठासा ठेवायचा, सुट्टा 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 झाला पाहिजे अशा पद्धतीने. आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. लाडू हलक्या हाताने चांगले मळून घ्यायचे, छोटे छोटे लाडू बनवायचे, जास्त मोठे लाडू बनवायचे नाहीत. छोटे लाडू असतील ना तर आपल्याला खावेसे पण वाटतात. लहान मुकेसाठी, उपवासासाठी तुम्ही लाडू बनवू शकता आणि जास्त साहित्य पण नाही लागत, कमी साहित्यामध्ये आपले शेंगदाण्याचे लाडू बनवून रेडी होतात. हे बघा, अशा पद्धतीने सगळे लाडू बनवून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता आपले गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवून रेडी झालेले आहेत. बघा किती गोल असे लाडू बनलेले आहेत, दिसायला पण खूप छान दिसत आहेत. बघू शकता आतमध्ये पण. मी एक लाडू टेस्ट करून बघते. खूप छान आले विलायचीमुळे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडल्या असतील तर आजच माझ्या Gauri puneri kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.